टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
खरं तर सगळ्याच नेत्यांनी आतापर्यंत संपूर्ण व्यासपीठाची नावं घेतलेली आहेत. मला वाटतं त्याच्यामध्ये मी वेळ दौडत नाही. आदरणीय व्यासपीठ, जसं आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं की चौदा पक्षाचे घटक पक्षाचे सर्व प्रमुख नेते ह्या ठिकाणी समोर उपस्थित असलेले चौदा पक्षाचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, महिला तालुका प्रमुख, संघटक, समन्वयक, हे चौदा पक्ष सोडून ज्याचं फक्त विकासाशी गाठ आहे असे सुद्धा या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व प्रिंट मीडियाचे पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी बंधू आणि माता भगिनी. आता प्रत्येक वक्त्यांनी आपण का मेळावा घेतला, कशासाठी एकत्र येतोय आणि विकासाच्या दिशेनं धाराशिव जिल्हा कशा पद्धतीने मार्गक्रमण करतोय थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. आपण बघितलं असेल की धाराशिव जिल्ह्याला आतापर्यंत फक्त भावनेच्या आव्हानावरती मतं मागायची सवय आणि आपल्या जनतेलाही भावनेचं आव्हान केलं, भावनिक आव्हान की त्याच्यावरती मतं देण्याचा ह्या ठिकाणी प्रघात आहे. आणि म्हणून ह्याला कुठेतरी छेद द्यायचा की जनतेला, जनतेनं, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना आता इथून पुढे युग हे विकासाचं आहे. भावनेच्या आहारी जाऊन मतदान करणं मला तरी वाटतं हे पापच आहे असं मी मानतो. आम्ही लोकप्रतिनिधी अगदी तालुका पंचायत, अगदी ग्रामपंचायतच्या सदस्यापासून आमदार, खासदार, मंत्री, पंतप्रधानापर्यंत हे गाजरं दाखवायचं कुठेतरी जनतेला बंद असावं आणि ते काम गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या कृतीतनं भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी स्वतः केलं आणि संपूर्ण जनतेला, संपूर्ण जगाला दाखवून दिलं की तुम्ही कृती करा. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यानंतर विकासाचं जे गाजर हेही आपल्याकडे विकासाच्या माध्यमातून एकत्र आलो. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये मला तरी असं वाटतं की त्या शोले पिक्चर मधल्यासारखी अवस्था झाली समोरच्यांची. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. एक एकच नेता दिसतोय, उद्या तोही नेता तुमच्या समोर यायला धाजावत नाही.
कारण त्याला माहिती आहे आपण लोकांच्या समोर गेल्यानंतर आपण काय केलं, सत्ता देऊन बघितली सगळ्यांना. मग आपण गेल्या ह्याच्यामध्ये काय केलं, आपल्या हातात सत्तेचे ज्यावेळेस सहीचे अधिकार होते त्या काळामध्ये जनताच्या उपयोगी, सर्वसामान्य जनोपयोगी कामं आपण काय केली, हा प्रश्न विचारणार आहे. हा एक मुद्दा. आणि आज भारताला आपण बघितलं तर भारत हा जवळपास तीस ते चाळीस टक्के म्हणजे पन्नास टक्के म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, तरुण आहे. अठरा वर्ष ते तीस वर्षामधला तरुण आहे. आणि या तरुणांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण भारताची दिशा ठरवणारे हे तरुण आहेत. आणि दोन हजार चौदा पासून त्यांनी ठरवलंय विकास कुठं होतोय आणि आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे, म्हणजे कुठल्या का पक्षात नाही असणार, विरोधी पक्षातल्या तरुणांना सुद्धा हे भावतंय नेतृत्व, कारण त्यांनी बघितलं आपला बाप, आपला आजोबा, आपल्याला एक हे आपल्याला तत्वाप्रमाणे राजकारणाचं आहे, आपण आतापर्यंत या ह्याच्यावरती चिन्हावरती कधी शिक्का मारला नाही, मग आपल्याला ह्याच्यावर मारला नाही. पोरगा ऐकत नाही. आता अठरा वर्ष ते तीस वर्षावरील जो तरुण आहे तो म्हणतो ठीक आहे, तू माझा बाप, आजी, आजोबा घरात काय असेल ते सगळं ठीक आहे, पण जो कोणी ज्याला तुम्ही मला मतदान करायला सांगताय त्यानं माझ्या आयुष्यामध्ये काय प्रकाश पाडला, माझ्या कुटुंबासाठी काय केलं, माझ्या गावासाठी काय केलं, माझ्या तालुक्यासाठी काय केलं, माझ्या जिल्ह्यासाठी काय केलं, हा प्रश्न विचारतो. त्यावेळेस सुद्धा पुन्हा आई बाप त्याचं मन मत परिवर्तन करायचा प्रयत्न करतात. सगळं ठीक आहे बाबा, आपल्याला गावात राहायचं आहे, आपलं आयुष्य ह्याच्यात गेलेलं आहे, आता ह्या तत्वाला कुठेतरी छेद देण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण मी तर असं म्हणेन की माझा हा जिल्हा आपला आकांक्षित आहे. भारतामध्ये तीन नंबरला मागासलेला हा धाराशिव जिल्हा, मागच्या पापात आपण जायचं. आपण काय करायचं, जिल्ह्याचा एक आकृतीबंध टाइम बाउंड प्रोग्राम असला पाहिजे, प्रगतीचा टाइम बाउंड प्रोग्राम असला पाहिजे. माझ्या जिल्ह्याच्या सर्व शेतकऱ्यांचं सुखा समाधानाचा दिवस येण्यासाठी टाइम बाउंड प्रोग्राम असला पाहिजे. आता वाट बघायची कोणाची सहनशीलता राहिलेली नाही. आलं का लक्षात? आणि नेत्याच्या मागे तरी अजिबात पळू नका, हे जाहीर आवाहन करतो मी तुम्हाला. जो आपला विकास आपल्या शेताच्या बांधापर्यंत आणेल, जो विकास आपल्या घराच्या उंबऱ्यापर्यंत आणेल, तो आपला नेता, अदरवाईज नाही. हे माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून आम्ही मत मागायला आलेलो नाही. दादांनी सांगितलं की तीन पक्षाचं मनोमिलन झालं. मनोमिलन कशासाठी झालं पाहिजे? विकासाच्या माध्यमातून झालं पाहिजे, विकासावरती चर्चा झाली पाहिजे. अविकसित भाग कुठला राहिला, विकसित भाग कुठला आहे, कुठल्या भागासाठी काम करणार आहे, भले तो कुठल्या का पक्षाचा असेल ना, त्या ठिकाणी आमदार खासदार कुणी असेल, अविकसित भाग आपल्या जिल्ह्याचा, आपल्याला जिल्ह्यापुरतं नेतृत्व दिलं असेल तर आपण जिल्ह्यातला कुठला मागासलेला भाग आहे, कुठला पुढारलेला भाग आहे, कुठल्या ह्याच्यामध्ये काय करायला पाहिजे, याचे एक व्हिजन असणं गरजेचं आहे, त्याचा एक रोडमॅप असणं गरजेचं आहे. आणि त्या नेतृत्वानं पाऊल टाकावं त्या मताचा. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल जसं सत्तांतर झालं, थोडे इतिहासात घेऊन जातो दादा, राणा दादा इतिहासात का घेऊन जातोय? तिन्ही पक्षांचे आपण एकत्र आहोत, चौदा पक्षाचे लोक आज ह्या स्टेजवर आहेत. मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो, कारण ते यश मी मानतो माझ्या हाताला यश मला मिळालं. ते कसं तुम्ही बघितलं असेल, ह्याचे साक्षीदार तुम्ही, मी आणि आपले मार्गदर्शक सुजयसिंग ठाकूर आपण तिघे जण आहोत. जसं मविआचं सरकार आलं, चार दिवसामध्ये आपण ह्या ठिकाणी पारंपरिक तिथे असलेलं सेना भाजपचे आपण जिल्हा परिषद ह्या ठिकाणी प्रस्तावित वस्तुस्थिती सुरुवात तिथून आहे. सत्तांतराची सुरुवात त्या दिवसापासून आहे दादा, ज्या दिवशी तुम्ही, मी आणि आपण सुजयसिंग ठाकूर आणि आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी मार्गदर्शन केलं ना, आपण ह्या ठिकाणी सत्तांतर घडवून आणलं. ती मुहूर्तमेढ होती सत्तांतराची. उशीर लागला, देर है अंधेर नाही, मागे सरणारे आम्ही नाही, परखड आहे. काही लोक काय बोलतोय परखड बोलतोय, काही लोक वाचायला खाली चालले जातात, फार स्फोटक आहे बाबा माणूस. कशाच्या विषयी स्फोटक? विकासाच्या विषयी डेफिनेटली स्फोटक आहे. कोणी मला नावं ठेवली शिवाय दिल्या तरी चालेल. विकास विकासाच्या पद्धतीने झाला पाहिजे, सर्वसामान्य च्या दारापर्यंत झाला पाहिजे. त्या ठिकाणी कुठलंही पक्षीय राजकारण असता कामा नये. कारण एक गाव एक तालुका बघितलं, आता आपल्याला समजा मी माझ्या भूमपर्णावासीमध्ये, तुम्ही उस्मानाबाद आपल्या तुळजापूरमध्ये, मान्य आहे. ज्यावेळेस आपण पाच पंचवीस हजार तीस हजार मतांना निवडून येतो, त्यावेळेस जवळपास पस्तीस टक्क्याचा वर्ग सुद्धा दुसऱ्या विचाराचा असतो. मग त्यांच्यापर्यंत विकासाच्या गंगा पोहोचवायची नाही का? ज्यावेळेस आमदार म्हणून आपण निवडून येतो त्यावेळेस त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीचा आपण प्रतिनिधित्व करत असतो, ही माझी भावना. आणि म्हणून विकासाची गंगा असेल तरी सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत ती पोहोचली पाहिजे ह्या मताचा आहे. आणि तुम्ही बघितलं असेल पाण्याच्या बाबतीत दोन हजार सोळा पासून मी सजग आपल्या भागाचा विकास या ठिकाणी जर पूर्ण भौगोलिक परिस्थिती आणि जर बघितलं, आपल्यातला शेतकरी एवढा मोठ्या वतनदार आहे, पन्नास एकर, शंभर एकर, दोनशे एकर, पन्नास, चाळीस, तीस, आणि पिकतं किती? सात जरी दर मिळते का त्याला? ज्यावेळेस खळं होतं, कुदी व्हायची वेळ येते, त्यावेळेस त्या खळ्याकडे बघून वाटत नाही. ही आपली अवस्था. आणि आपण आपल्या अभिमानाने सांगायचा आकांक्षित जिल्हा आमचा भारतामध्ये तीन नंबरचा मागास जिल्हा. आणि म्हणून हे कुठंतरी पुसून साकण्यासाठी आपला रोडमॅप तयार असला पाहिजे. विकासाचा एक पाऊल कशा पद्धतीने झाला पाहिजे, सर्वसामान्यपर्यंत विकास कसा पोहोचला पाहिजे, त्याचं मॅपिंग मी तयार केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने एक एक पाऊल मी आणि तुम्ही बघितलं असेल त्याची सुरुवात, जरी मग आता सरकार आलं त्यावेळेस सुद्धा पाण्यासाठी माझं धडपड चालू होती. आणि त्यावेळेस तुम्ही आपल्या इरिगेशन डिपार्टमेंटचा ठराव बघा, आपल्या ज्ञानराजलाही माहित आहे, तो ठराव इरिगेशनचा वर्षावरती आपण करून घेतला की कृष्णा भीमा स्थिरीकरण या योजनेला प्रायोरिटी दोन केलं आणि उजनीमधून उजनीच्या जेऊर, जेऊर टू मिरगव्हाण या ठिकाणचा बोगदा आणि मिरगव्हाणपासून लिफ्ट इरिगेशन करून ते पाणी कोळगावमध्ये येणं आणि कोळगावमधून ते पाणी आमचं भूम, परांडा, वाशी, पुन्हा कळंब, धाराशिव, पुन्हा तुमचं लोहारा, उमरगा, तुळजापूर या ठिकाणी आणि बीड, बीडमधलं आष्टी ह्या ठिकाणी ते पाणी वितरित होणार. ह्या पद्धतीची योजना. त्या योजनेच्या हातून मी मागं लागलो, कारण मला एकच माहिती होतं, शेतकऱ्याचा विकास पाहिजे असेल, शेतकऱ्यांना कोण कुठल्या पक्षाचं त्याला काही देणं नाही, त्याच्या शेताला पहिलं पाणी पाहिजे, तर तुमच्याकडे भीक मागायला येणारही नाही. कर्जाच्या बंधनात का शेतकरी अडकतो? आधी तुमच्या विद्युत कार्यकारी सोसायटीपासून त्याला ते हल्ली हल्ली करावं लागतं. ते आधी तुमच्या कॉपरेटिव्ह बँका, नॅशनल बँका, फायली सहा सहा महिने पेंडिंग, चार चार महिने पेंडिंग, त्याला चक्कर मारायच्या, त्याचं ना ते कमर रिवाज होतं ना त्याचं पीक कर्ज रिवाज होतं. हे जे चक्र आहे दुष्ट चक्र, ह्या दुष्ट चक्रात जर माझ्या शेतकऱ्याला बाजूला करायचं असेल तर आपल्याला जीवनदायी असेल तर ते पाणी, आणि त्या पाण्यासाठी आपला लढा महत्वाचा होता, तो पहिला माझ्या अजेंड्यावर होता आणि त्याला यश आलं. जसं सत्तांतर झालं, आपले दोनच मंत्री त्या ठिकाणी होते, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आपले देवेंद्रजी फडणवीस. पहिल्याच कॅबिनेटमध्ये या उजनीमधून आपल्या भागाला, मराठवाड्याला पाणी पुरवण्यासाठी साडे अकरा हजार कोटीची योजना पहिल्याच कॅबिनेटमध्ये दिली. आणि तुम्ही बघितलं असेल आज त्या योजनेचं काम जवळपास नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आणि ह्या लोकसभेच्या अगोदरच आम्ही सर्वजण आमदारगण या ठिकाणचे आम्ही मिरगावला जाऊन त्या कामाची पाहणी करणार. आज कामाची परिस्थिती काय, कुठपर्यंत काम आहे. आणि म्हणून माझी प्रायोरिटी पहिली कामाला असेल, आपल्या प्रगतीला असेल. आणि मग आपण प्रत्येकाने विचार केलेला पाहिजे लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार असेल, खासदार असेल किंवा ज्याला ज्याला आपल्याला समाजसेवा करायची आहे त्या माध्यमातून मी माझ्या शेतकऱ्याला काय देऊ शकतो, माझ्या बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो की नाही, माझ्या गोरगरीब त्याला शिक्षणासाठी माझी कुठे मदत होते की नाही, हे सगळा विचार अगदी सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याचा संसाराचा गाडा चालण्यासाठी काय काय करावं लागतं हे सगळं लोकप्रतिनिधीच्या डोक्यात असणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने त्यानं काम करावं. मला वाटतं असं जर काम प्रत्येक लोकप्रतिनिधी केलं तर मतं मागण्यासाठी दारोदार फिरायची गरज भासणार नाही. कारण हे कार्यकर्ते हे शेतकरी म्हणतील आमचं नेता तो काय आम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही. कारण सगळ्या योजना असतील, त्याच्यात जे जे कष्ट असतील ते कष्ट सोडवायचं काम जर लोकप्रतिनिधीनं केलं तर मला वाटतं जनता हे कधीही विसरत नाही. आलं का लक्षात? जनता तुमच्याकडे शंभर टक्के कामाची अपेक्षा कधीच करत नाही. त्यांनाही माहिती शासकीय अडचणी असतात, प्रशासकीय अडचणी असतात. शासकीय काम म्हणलं की एक काम म्हणलं की सहा महिने थांब, बारा महिने थांब, आणि त्यातही सुद्धा तुम्हाला प्रत्येकाला माहित आहे माझा स्वभाव, झट मंगनी पक्षाने समोर कागद आला त्याच्यावरती निर्णय मी तिथे तिथे घेतो, अधिकाऱ्याला त्या पद्धतीने आदेशित करतो. ते बघू, ते करू, ते होईल हे आपल्याला चालत नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीनं आज आपण वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी, वेगवेगळ्या आमदारांनी आपापल्या पद्धतीने ह्या ठिकाणी निधी आणायचं काम केलंय, मला वाटतं स्वातंत्र्य मिळाल्यापासून गेल्या दोन हजार बावीस जून पर्यंत जेवढा निधी नव्हता त्याच्या जवळपास पाच ते दहा पट निधी आपले मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजीभाई फडणवीस आणि आता अजितदादा यांनी त्याचा प्रयत्न केला. काल सुद्धा पुढच्या चोवीस पंचवीसची मिटिंग झाली वित्तच्या डिपार्टमेंटची. अजितदादा सांगायला लागलो, दादा तुम्ही वित्त आकांक्षित आहे, आमच्याकडे साहेबांनी सहाशे कोटीची ऍडिशनल मागणी केलेली आहे, पण त्यांनी ती मागणी करत असताना दादांना घाबरून म्हणजे नाही मी दोनशे तीनशे कोटी मागतो. मी म्हणतो तुम्ही बाजूला ठेवा, मी बोलतो दादा. ऑनलाईन चाललेलं होतं. मी दादांना म्हणलं मला कमीत कमी साडेचारशे पाचशे कोटी पाहिजे, आकांक्षित जिल्हा आहे, दुष्काळ आहे, आता चारा घोडा चालू होती, पाण्याचे टँकर चालू होते, आणि हे करत असताना माझा विकासाला कुठेही मला त्या ठिकाणी ब्रेक लावायचा नाही. माझ्या जिल्ह्याला जवळपास साडेचारशे पाचशे कोटी निधी मी मागतोय आणि हक्कानं मागतोय, हक्कानं मागतोय, कारण माझा भाग अविकसित आहे. आणि दादांनी ते इमिजिएट कबूल केलं. तानाजीराव तुमची तळमळ जी आहे ती मी मान्य करतोय, जास्तीत जास्त निधी द्यायचा प्रयत्न मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत आपले एकनाथ भाई आणि आपले देवेंद्रजी यांच्या कानावर घालतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त निधी कसा मिळेल ते मी बघतो. म्हणजे हे विकासाचं चक्र आहे, केंद्राची साथ आहे, राज्याची साथ आहे. अडीच वर्ष ह्या दोन वर्षामध्ये एवढा प्रचंड प्रमाणात विकास झालेला आहे. मला वाटतं शेतकऱ्यांना आणखी ह्याच्यापेक्षा वेगळं काय. आज आपण तिन्ही चौदा पक्षाचा एकत्र मेळावा घेतलेला आहे आणि प्रत्येकानं आपापल्या गावामध्ये कार्यकर्ते म्हणून दादांनी जसं सांगितलं की तुम्ही थोडा वेळ द्या, याचा अर्थ आपलं काम सोडायचं नाही. सकाळी आपण गावातून बाहेर पडायच्या अगोदर एक तास किंवा संध्याकाळी रात्री गावात आल्यानंतर एक तास. आपल्याला माहित आहे गावं नऊ नऊ आता इलेक्शनच्या काळात नऊ नऊ दहा दहा पर्यंत जागे असतात, अकरा अकरा वाजेपर्यंत जागे असतात. आपली कार्यकर्त्याची फळी, हा राष्ट्रवादीचा आहे, तो काँग्रेस आपला, तो सेनेचा आहे, तो भाजपचा आहे, किंवा ह्या चौदा पक्षापैकी वेगवेगळा आहे, तो बघेल तिकीट कोणाला मिळेल हे पक्षश्रेष्ठी ठरवतील. तिकिटाचा.
विषय नाहीये, पक्षश्रेष्ठी ठरवतील कुणाला तिकीट द्यायचं, ज्याचा कुणाचं तिकीट या ठिकाणी फायनल होईल त्याला एक हाती मागच्या वेळेस आम्ही एक लाख अठ्ठावीस हजार आमचा खासदार निवडून आला. पडलेल्या आमदाराला जीवदान देऊन आम्ही त्याला आणलं महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे. आज आम्ही हे चौदा पक्षवाले एकत्र आहोत. मला वाटतं येणाऱ्या ह्या लोकसभेला हा जो काय म्हणतो त्याला आपण लीड, हा लीड कमीत कमी अडीच ते तीन लाखाच्या पुढचा असेल. कारण एकंदरीत विकासाचं रूप बघा अडीच ते तीन लाखाच्या पुढचा. मगाशी राजा भाऊंनी सांगितलं आपण वीस ते पंचवीस हजार देतो, राजा भाऊ मान्य नाही हे. तुम्ही एकदा मागच्या दोन हजार चौदाला पन्नास हजाराच्या पुढे लीड दिलेला आहे, ती परंपरा आहे वर्षीची, आणि आम्ही तो तुमच्या मागे लागून घेणार, सोडणार नाही. त्याच पद्धतीचं औषधाचा लीड सुद्धा मागच्या वेळेस एकोणसाठ हजाराचा होता, त्याच्यातही एक मत आम्ही कमी घेणार नाही आणि दाखवून देऊ. विकास, विकासाला जसं एक साखळी तयार झाली, साखळीतली एक जरी कधी तुटली तर विकास होत नाही. तुम्ही बघा, मी आजच्या व्यासपीठावर आवाहन करतो विरोधकांना, आपण दोन हजार एकोणीस ते चोवीस अपघातानं खासदार झाला, कोणाला तरी फसवून खासदार झाला, बापाच्या ठिकाणी मानलं गेलं. या माझ्या अठरा लाख जनतेसाठी केंद्रातली आपण एक योजना आणलेली दाखवा, म्हणून मी पैसे माझ्या हाताची आहे. एक योजना. आज केंद्रात भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, आणि ह्या व्यासपीठावर तुम्हाला आज चॅलेंज, तुम्ही अभ्यास करा, अजून वेळ आहे इलेक्शनला, भरपूर वेळ आहे. त्या त्या वेळेस तयार होणाऱ्या प्रश्नाची उत्तरं त्या त्या व्यासपीठावर दिली जातील, हे या तुमच्या माध्यमातून ठणकावून सांगतोय. एक योजना माझ्या ह्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी अठरा लाख मतदारासाठी मी आणि एक होतो. एक पाच योजना मी केंद्रातल्या महाराष्ट्राची महाराष्ट्रामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आणतो. एक योजना, एवढंच माझं चॅलेंज, एक योजना. आणि आपण केंद्रातली माझी म्हणतो आता, माझी म्हणतो केंद्रातली एक योजना माझी खासदार आणली का? दोन हजार अजून महिना वेळ आहे, अजून काय योजना असेल तर घेऊन ये म्हणावं, आम्ही अजूनही पाठ ठोकतो, अजूनही पाठ ठोकतो माझ्या शेतकऱ्यांचे. आणि म्हणून मी जे काम करतोय, मी जे योजना देतोय, मी व्हिजनरी देतोय. मगाशी आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं ज्ञानराज खातं तरी प्रत्येक मंत्री चालवतच असतो, दादा नाही, दादा तरी माझ्यापेक्षा सिनियर मंत्री, दादा नाही माहिती, खात्याच्या फायली येतात, सहाय्य करतो, आपलं चालू असतं. पण हे आडगळीत पडलेलं खातं, आरोग्य खातं, जसं माझ्याकडे आलं, खातं खाता पद्धतीने चालत राहिलं. आपण वेगवेगळे अभिरूप प्रयोग त्या ठिकाणी केले, अभियान रूपी चालवलं. पहिला प्रयोग आपण माता सुरक्षित घर सुरक्षित केला. चार कोटी एकोणचाळीस लाख माता भगिनीचं महाराष्ट्रातल्या आपण तपासण्या केल्या, त्याच्यावरती शस्त्रक्रिया उपचार चालू आहे. हे संपत ना संपतं तोपर्यंत दुसरं अभियान केलं आपण, त्या ठिकाणी जागरूक पालक सुदृढ पालक, दोन कोटी ब्याण्णव लाख बालकांच्या तपासण्या त्या ठिकाणी पूर्ण केल्या. मग त्याच्यातले तीन गटात आपले सहाशे सहा झिरो ते सहा, सहा ते अकरा, अकरा ते अठरा. आणि हे संपलंय तोपर्यंत आपण तिसरं अभियान दिलं, आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे. आज तरुणाई आहे समोर, त्याच्या तपासण्या चालू आहे. चार कोटी सदुसष्ट लाख अठरा वर्षावरील आजोबापर्यंतचे सर्व पुरुष मंडळी, त्यापैकी जवळपास पावणे तीन कोटी पुरुषांची तपासणी आजच्या तारखेला पूर्ण झाली. हे वेगळं वेगळं पण काहीतरी केलं ना आपण. आज मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानं त्यांच्या संकल्पनेतून बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, सातशे दवाखाने महाराष्ट्रामध्ये जवळपास चारशे दवाखान्याची निर्मिती आपण केली कोहऱ्याच्या आणि ते कुठं स्लम एरियामध्ये केली, ज्या ठिकाणी मोलमजुरीला लोक जातात, तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी, महानगरपालिकेच्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्या दवाखान्याचं टायमिंग दुपारी दोन ते संध्याकाळी दहा, मोफत उपचार. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला आपण मोफत उपचार संकल्पना चालू केली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन हजार दोनशे दोन हजार एकशे सेहेचाळीस एवढ्या दवाखान्यांनी शासनाच्या मोफत उपचारामुळे सुरू आणि त्याच्यामुळे ओपीडी आयपीडी आपण चौकट पाच सुरू झाली. म्हणजे जनतेच्या हितासाठी जे जे करता येईल ते आपण झोकून देऊन करतो. त्याला विरोध कसा होईल, त्याचं काय अडचण येईल ते बघून नंतर काम करणं गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी जे जे पाहिजे ते आपण करतोय. आज या ठिकाणी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पाचशे कोटीचे दवाखाने आपण नव्याने मंजूर करून घेतले. पाचशे कोटीचे. माहिती घ्या, माहिती घ्या, मी जे बोलतोय त्याची माहिती घ्या. म्हणजे कार्यकर्त्याला मी अवेअर का करतो? आज इरिगेशनच्या माध्यमातून साडे अकरा हजार कोटीचा निधी महाराष्ट्राला आपल्या आकांक्षित जिल्ह्याला मिळाला. आरोग्याच्या माध्यमातून एवढा मोठमोठे या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध राहिल्या. मेडिकल कॉलेज आलं, त्या ठिकाणी नवीन हॉस्पिटलची निर्मिती आपण करतोय. आणि असे विविध उपक्रम आपण त्या ठिकाणी आणतोय. आज एवढीमध्ये आज धाराशिव नगरपालिकेला दीडशे कोटीची निधी आपण मागणी केलेली आहे नव्यानं शहरामध्ये, म्हणजे विकास पर्व सुरू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल गेल्या दोन वर्षात जे जे निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहेत, दोन हजार चोवीस मध्ये ओळीनं सगळ्यांचा एक एक लोकार्पण सोहळ्याला चालू होतो. आणि म्हणून मग तुम्हाला कळेल शासन नेमकं करतंय काय, आतापर्यंत केलं काय, आणि आता ह्या काळात माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार कशा पद्धतीने काम करतं. आणि म्हणून आम्ही तुम्हाला मतदान करण्याचं आव्हान करायला आलोय. आम्ही सगळे पक्ष एकत्र झालो म्हणून आमच्या बाजूने चला असं म्हणायला आलोय, हे डोक्यात काढून टाका. आपण निर्णय घ्यायचा कार्यकर्ता म्हणून माझ्या तमाम.
त्या धाराशिव जिल्ह्यातल्या अकरा लाख मतदारांना विचार करायचा आहे. विकास कोण करतोय, विकास पुरुष कोण आहे, विकासाच्या बरोबर जायचं. जर कोणी थप्पा मारत असेल त्याची जागा चौकात धरून त्याला त्याची जागा दाखवायची. जे बोलतो ते केले का हे पहिलं विचारायचं, हा प्रश्न विचारला पाहिजे. एवढं जाहीर आव्हान या ठिकाणी करतो. आणि म्हणून आपण परत एकदा सांगतो, दादा ऐका थोडं, फार महत्वाचा विषय. धाराशिव जिल्ह्याचा विषय आला. धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत हे सगळ्या तमाम नेते मंडळी बसलेले आहेत, नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी. आम्ही सक्षम आमच्या जिल्ह्याचा निर्णय घेतो. आम्हाला बाहेरच्या जिल्ह्यातनं किंवा कुठल्या तरी वेगळ्या विभागात येऊन आम्हाला शिकवायच्या भानगडीत करू नका. माझं जाहीर आव्हान आहे स्टेजवर, बरोबर आहे. कानाला लागलेले शंभर असतील, आम्ही ते ऐकून घेणार नाही. या ठिकाणचे नेते ही नेते मंडळी आहे. आज मोदींचे हात बळकट करण्यासाठी हे नेते मंडळी एक खासदार आपल्या त्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व देणार आहे. बाहेरचे हा प्रचार करू नये. आपण आपल्या जिल्ह्यातला खासदार निवडून आणू शकतो का? आपण आपल्या जिल्ह्यातला आपण स्वतः एक आमदार म्हणून आपण आलेलो आहे, निवडून आलेलो आहे. दोन हजार चोवीस ला आपण आमदार होणार आहे का ह्याची काळजी करा. हे मी म्हणतो, बरोबर आहे. कुठल्या तरी पश्चिम महाराष्ट्रात कोणीतरी येतं, कोकणात कोणीतरी येतं, विदर्भात कोणीतरी येतं, आम्हाला शिकवायचं, हे मी ऐकून घेणार नाही. कारण आमचा कान धरायचा अधिकार या तमाम चौदा पक्षाच्या लोकांना माझ्या कार्यकर्त्याला आहे. बाहेरच्या शिकू नका. आमच्याकडे काय मागणी आहे ते आम्हाला सांगा. आमच्याकडे अपेक्षा काय? आमच्या जिल्ह्यातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडे तुम्हाला अपेक्षा काय? ती अपेक्षा कोणती आम्ही डेफिनेट करू, दुश्मन मी तुमच्या मागे राहणार नाही एवढं मी वचन देतो. आणि कानाला लागलेले थोडं शांत घेऊन, कारण इलेक्शनचे दिवस आहे, अदरवाईज माझा स्वभाव तुम्हाला माहित आहे, मी कुठं स्फोट करून टाकून फटाकडे वाजवेन ते करणार नाही. आणि म्हणून जाहीर आवाहन करतो सर्व चौदा पक्षाच्या माध्यमातून, येत्या काळामध्ये दोन हजार चोवीस ला एप्रिलमध्ये इलेक्शन आहे, होतील आणि आपला प्रतिनिधित्व करणारा मोदी साहेबांच्या विचाराचा, महायुतीच्या विचाराचा एक प्रतिनिधी प्रचंड मतान आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे, एवढं नम्र.